टी प्रवर्गाच्या आरक्षणाला धक्का न आरक्षण द्यावं ही प्रमुख मागणी जी आहे ते सकल धनगर समाजाची आहे. आज आपण पाहता की मी वाळूज परिसरामध्ये आहे आणि या वाळूज परिसरामध्ये जे आहे ते आज रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे. धनगर समाजाच्या आरक्षणासाठी जे आहे ते पंढरपूर, नेवासा आदी ठिकाणी जे आहे ते धनगर समाज बांधव जे आहे ते उपोषणाला बसलेले आहेत. निश्चितच तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार चौदा साली जे आहे ते धनगर समाज बांधवांना जो शब्द दिला होता तो त्यांनी पालन करावा ही प्रमुख मागणी जी आहे ती या धनगर समाज बांधवांची आहे. आपल्यासोबत काही धनगर समाज बांधव आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करण्याचा प्रयत्न करू. भाऊ, काय मागणी आहे नेमकी? मोकळं मोकळं बस.
आमची मागणी अगदी स्वस्त आणि एकदम चांगली मागणी आहे. वास्तविक पाहता आम्ही कुठंही धनगर समाजाच्या धनगर समाजाचा जे आरक्षण आहे एस टीच्या प्रवर्गाला आम्ही कुठेही धक्का न लागता आम्ही या ठिकाणी आमचं आमचे आरक्षण नव्हे, आम्ही अंमलबजावणी मागत आहोत. आमचं ऑलरेडी त्यामध्ये आमचं नाव आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिलेली आहे त्या घटनेमध्ये जे हे ओरण छत्तीस नंबरला आमचं या ठिकाणी नाव आहे. विशेष करून धनगड हा शब्द नव्हे तर धनगर हे आहे. आणि हे असताना आदिवासी बांधवाला त्यांचं कोणीतरी गैरसमज करत आहेत की ते धनगड धनगड नसून ते धनवाड आहे, ते धांगड आहे, असा शब्द झिरवळ साहेब आणि त्यांचे काही लोक या ठिकाणी दिशाभूल करत आहेत. परंतु माझी त्यांना नम्र विनंती आहे की ही दिशाभूल तुमची होत आहे. जर आदिवासी एस सी किंवा एस टीचं आरक्षण हे लोकसंख्येच्या प्रमाणात असतं, ज्याची लोकसंख्या जास्त असेल तर त्याला त्या प्रमाणात लोकसंख्या भेटते. तुमचं सात टक्के जे आरक्षण आहे त्याला धक्का न लागता आम्ही ऑलरेडी साडेतीन टक्क्याचं आरक्षण आमच्याकडं आहे, तेच साडेतीन टक्के जे आमचं एन टीत आहे तेच या ठिकाणी एस टीत करू शकतो. माननीय उच्च न्याय सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे की तुम्हाला ए बी सी डी वर्गवारी करण्याचा निकाल सहा जजमेंटना दिलेला आहे. सहा जजना जर निकाल दिला तर त्यानंतर वर्गीकरणाचा अधिकार राज्य शासनाला आहे. त्यामुळं सात टक्क्याचं तुमचं तुमचं आदिवासी एस टी ए करा आणि धनगर ज्यावेळेस येतील त्यांना एस टी बी करा.
देवेंद्र फडणवीस यांनी तत्कालीन मुख्यमंत्री असताना शब्द दिला होता, कुठेतरी पालन होताना दिसत नाही. काय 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 काय
हो हो, हे अगदी आपण जे ब आहेत ते सत्य आहे. त्यांना जे त्यांनासुद्धा असा त्यांचा गैरसमज करून टाकलेला होता की तुम्हाला आदिवासीमध्ये त्या ठिकाणी आम तुम्हाला घुसायचं आहे. परंतु जेव्हा त्यांच्या हे सर्व लक्षात आम्ही आणून दिलं, विशेष करून माननीय न्यायालयाने सुद्धा सांगितलं की धनगड ही जमात नसून या ठिकाणी धनगर हीच जात आहे. फक्त आमच्या काही बांधवांनी दोन तीन सर्टिफिकेट त्या ठिकाणी दिसल्यामुळं माननीय न्यायालयाला त्याचा निर्णय करता आला नाही. वास्तविक पाहता त्यांनी ते खोटे काढलेले होते आणि त्यामुळे त्या ठिकाणी राहिलं.
आता ठिकठिकाणी जे आहे ते बांधव उपोषणाला बसलेले, काही ठिकाणी वीज सुद्धा प्राशन केले.
बा हो, ही अतिशय तीव्र भावना आहे जनतेची जनतेची याविषयी, कारण हे फसवणूक खूप कुठंतरी याचा तुकडा पडायला पाहिजे.
आता प्रमुख मागणी काय नेमकी?
आमची प्रमुख मागणी फक्त एस टी आरक्षणची अंमलबजावणी. या पलीकडे आमची कुठलीही मागणी नाही. आम्हाला कुठलंही महामंडळ नको, आम्हाला आमदारक्या नको, आम्हाला खासदारक्या नको. आमच्या लेकराबाळासाठी फक्त एस टी आरक्षणची अंमलबजावणी एवढीच आमची मागणी आहे.
निश्चित निश्चित आपण पाहतोय की आज जे आहे ते सकल धनगर समाज बांधवाच्या वतीने जे आहे ते छत्रपती संभाजीनगर अहमदनगर हायवेवर जे आहे ते रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेने जे दिलेलं हक्काचं आरक्षण आहे तो तेच आरक्षण जे आहे ते प्रमुख जो समाज समूह आहे तो मागणी करत आहे. त्यामुळे निश्चितच मायबाप सरकारने जे आहे ते या समूहाच्या मागणीकडे लक्ष वेधावं हीच रास्त अपेक्षा जी आहे ते समाज बांधव करत आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्राकरता मी गजानन राऊत, थेट वाळूज परिसरातून छत्रपती संभाजीनगर.